नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सांगली जिल्ह्यात जून महिन्यात 119% पावसाची नोंद. सांगली जिल्ह्यात 7000 हेक्टरवर ऊसाची लागवड. खानदेशात मक्का पिकात लष्करी अळीचा शिरकाव. माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जमा, अनेक महिला अजूनही प्रतीक्षेत. खानदेशात 90% पेरण्या पूर्ण. जालना जिल्ह्यातील पोकरा गैरव्यवहारात चौकशी अहवालानंतर कारवाई करू, कृषी मंत्री कोकाटे. कोळसा खाणीमुळे 3 जिल्ह्यात होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईसाठी समिती, खाणकाम मंत्री देसाई यांची घोषणा. नागपूर, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. जायकवाडीतील उपयुक्त पाणीसाठा 52%वर. शिरूर तालुक्यात तळेगाव ढमढेरे येथे बाजारात 2000 शेळ्या मेंढ्यांची आवक. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यात जोरदार पाऊस. मुसळधार पावसामुळे गोदावरीला पूर. शालेय विद्यार्थ्यांसाठी एसटीच्या फेऱ्या रद्द करू नयेत असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. चंद्रपुरात पाऊस पडला, शेतकरी सुखावला. शेतकऱ्यांसाठी नवा ई ट्रॅक्टर आला, खरेदीवर मिळणार 1.5 लाखापर्यंत अनुदान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात कापसाचा पेरा 40% घटला. यंदा मक्का पिकाला शेतकऱ्यांची पसंती. यंदाच्या आषाढी वारीने मोडले सर्व विक्रम, पंढरीत भाविकांची गर्दी, AIच्या साहाय्याने केली मोजणी. देशात 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत मोठी वाढ. लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची मोठी गर्दी, बँकेबाहेर दिसल्या भल्या मोठ्या रांगा. बोलून बोलून काय कराल, निधी देणार नाही, तो तसाही देत नाही, भास्कर जाधव अजित पवारांवर संतापले, राणेंनाही टोला. सांगली जिल्ह्यात 7000 हेक्टरवर ऊसाची लागवड. Maharashtra सरकारचा कठोर निर्णय, पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. मोठी बातमी, Maharashtraत लवकरच निवडणुकीचा बिगुल. निवडणूक आयोगाने 10 जुलैला बोलवली जिल्हाधिकाऱ्यांची बैठक. अजित पवारांनी जरा भावकीकडे बघावं, मतदारसंघातील निधीवरून रोहित पवारांचा टोला. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.